काय मोहोळची अवस्था सगळी राजन पाटलानं बाकास करून टाकलेली.
चोरावर मोरायचे सगळे, तर काय कोणाचं काय सांगा.
मोहोळचा विकास सध्या तर तुम्ही बघता खड्डे पडलेले आहेत नगर परिषद समोर.
नगरसेवकांनी फक्त आपलं घर भरलंय.
शहराचा समोरच्या मेन रोडला जरी विकास सोडला किंवा ही कामं खराब झाल्यामुळे तर बाकी ठिकाणी शहराचा बऱ्यापैकी विकास झाला.
मोहोळमध्ये आज तागायत ग्रामपंचायत असल्यापासून ते नगर परिषद झाली तरी ग्रामपंचायत असताना जरा मोहोळचं जरा थोडं बरं होतं, त्याच्यापेक्षा दयनीय अवस्था नगरपालिका आल्यावर मोहोळची झालेली आहे.
जे बी नगरसेवक उभारले उभा राहिले होते त्यांचा भरपूर विकास झाला आहे. तीन तीन चार चार हॉटेल वाढले ते.
या आम्हाला लाज वाटते ही सांगायला सुद्धा, आमच्या गावात शहराची काय अवस्था आहे. मोहोळ एक असं तालुक्याचं ठिकाण आहे ज्याच्याकडेला नदी आहे, हवे आहे, चार ठिकाण मोठ्या सिटी जोडल्या जातात, अशा ठिकाणच्या शहराची ही अवस्था आहे, मग ग्रामीण भागाची काय असणार आहे?
मोहोळ शहर एखाद्या खेड्यासारखं अनगरसारखं तर पाहिजे. अनगर बघितलं का तुम्ही? अनगरसारखं तर पाहिजे.
ते त्यांच्या नक्षत्र घोटाळा आहे की त्यांचा, त्यामुळे गेलेली ती. नक्षत्राचा त्यांच्या वाईन्सचा घोटाळा आहे त्यामुळे गेलेली आहेत ती. हे उगा लोकाला दाखवायचं आहे, कारण आहे ती. बीजेपीमध्ये चालला नाराज आहे. तुम्हाला दोन तीन महिन्याआधी तुम्हाला मंत्रिपद दिलं, मंत्रिपदाचा दर्जा दिला आहे पक्षानं, आणि त्या पक्षावर नाराज होऊन तुम्ही जर जात असाल मग तुम्हाला अजून काय मुख्यमंत्रीपद देऊ दे काय घरात बसून? तुमचं ना आमदार ना पिमदार, तुमचे काय दान, तुम्हाला आमदार सुद्धा निवडून दिला नाही जनतेनं.
मोहोळमधला जुना एकही नगरसेवक नको आहे, का तर ह्यांना पैसे कसं खायचं ते चांगलं माहीत झालंय. एक कोटीचं काम ही दहा लाखात करणारे एवढं यांचं टॅलेंट आहे.
नमस्कार, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे एबी मराठी न्यूजमध्ये. महाराष्ट्राची मिनी विधानसभा म्हणजे नगरपालिकेच्या निवडणुका, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकामध्ये सध्या नगरपालिकाच्या निवडणुकांचं बिगुल वाजलेलं आहे. सध्या मी सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ नगरपालिकेच्या समोर उभा आहे आणि प्रत्येक निवडणुकीला ज्या अशा पद्धतीनं आपण लोकांमध्ये जात असतो आणि लोकांचे प्रश्न काय आहेत, लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी कोणता उमेदवार आहे तो त्यांना सक्षम वाटतो, उमेदवाराकडून अपेक्षा काय आहेत, या सगळ्या अनुषंगांमधून आपण चर्चा करत असतो. त्याच पद्धतीनं आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या अनुषंगानं सुद्धा आपण लोकांमध्ये जातो आहोत आणि काय नक्की लोकांच्या अपेक्षा आहेत हे जाणून घेण्याचा प्रयत्न करत आहोत. त्याच अनुषंगानं सध्या मी मोहोळ नगरपालिकेच्या समोर उभा आहे. मी आज इथं जाणून घेणार आहे की मोहोळची नक्की सध्याची राजकीय परिस्थिती काय आहे. लोकसभा निवडणुका, विधानसभा निवडणुका होऊन एक वर्षाचा कालावधी लोटलेला आहे. तर तर मोहोळ नगरपालिकेचा जर आपण विचार केला तर दोन हजार पंधरा साली जी आहे ही नगरपालिका स्थापन झाली. दहा प्रभागामधून एकूण वीस उमेदवार जे आहेत, वीस नगरसेवक जे आहेत ते या नगरपालिकेमध्ये निवडून जाणार आहेत आणि एकविसावा नगराध्यक्ष नगराध्यक्ष पदासाठी अनेक सगळ्या राजकीय पक्षांनी या ठिकाणी ताकद लावायला सुरुवात झालेली आहे. सध्या इथलं जे काही नगराध्यक्ष पदाचं जे आरक्षण आहे ते एस सी महिलासाठी राखीव आहे.
कशा पद्धतीनं ही निवडणूक होते आहे, कशा पद्धतीनं उमेदवार समोर येत आहेत आणि प्रचाराचे मुद्दे काय असणार आहेत, यापूर्वीच्या काळामध्ये कशा पद्धतीचा विकास झालेला आहे, हे सगळं मला जाणून घ्यायचं आहे. त्यासाठी आपण या ठिकाणी बघू शकताय की ही मोहोळची नगरपालिका आहे आणि या मोहोळच्या नगरपालिकेमध्ये नक्की काय वातावरण आहे हे मला जाणून घेण्यासाठी सध्या मी मोहोळ नगरपालिकेच्या समोर आहे. नमस्कार. नमस्ते.
पवार साहेब बाहेर द्या.
पवार साहेबांकडे जातोच असं, पण तिकडून जातोय आता तुमच्याकडे आलोय तर.
नाही, नाही, तिकडूनच घ्या.
बरं, नाव तर सांगा.
बोला की.
नाव तुमचं?
नकोच, पण काय राजकारण इथलं लय भारी राजकारण आहे ते. देशातली माणसं आहे इथं, देशाचा इथं विचार होतो, त्यामुळे काय बोलण्यासारखं नाही ते.
म्हणजे देशातली लोक सगळी इथं राहतील.
हा, दे नाही ना, तेवढा वे- वैचारिक लेवलची माणसं आहेत ना मोहोळ शहरात, त्यामुळे बोलण्यात काय अर्थ नाही.
बरं. बरं, विकास तर झाला का नाही काय मोहोळचा तुमच्या?
मोदी- नाही, विक- ही काय की अजून रसला कसला विकास हवा?
बरं, नगरपालिकेसमोरच खड्डा आहे.
ह्याच्यापेक्षा ह्याच्यापेक्षा अजून प्रोफेशनल देशातला विकास मोहोळमध्ये आहे. म्हणजे बा अं, ह्याचं सिंगापूरचे रस्ते, अं, परत ड्रेनेज लाईन, एवढे भारी भारी काम आहे त्यांना अजून काय द्यावं?
म्हणजे देशात जी नाही ती बरं, बरं.
एवढं असल्यावर अजून काय बोलण्यासारखं न- म्हणजे बोलणाऱ्याला बी लाज वाटावं असं काम आहे, काय असं काम आहे. म्हणजे पाच वर्षात झालं नाही इथनं काय व्हायचं?
तर काय व्हायचं?
हा.
बरं. पण असा काही एखादा चेहरा दिसतोय का बाबा ह्याच्याकडे दिलं तर होईल असं काय वाटतंय का?
नाही, नाही.
कोणाकडून अपेक्षा आहे का एखाद्या पक्षाकडून, एखाद्या माणसाकडून?
नाही. चोरावर मोरायचे सगळे, इथून काय कोणाचं काय सांगायचं?
चोरावर मोरायचे.
हा.
आता तुमचे नेते भाजपमध्ये गेले मग तिथले मोहोळचे.
काय नाही, काय नाही. काय बोलायचं ज्याच्या त्याच्या परीने जे जे ताकद लावणार, ज्याच्या ज्या पक्षात गेल्यावर दुसरं काय करत असते?
राजन पाटील, यशवंत माने. कायसाठी गेले असतील असं वाटतं तुम्हाला भाजपमध्ये?
काय होतं, ज्याचं त्याचं काय स्वतःची इच्छा किंवा ज्या काय माणसाचं असेल ज्या त्याला माहिती असतं.
बरं. तर एक सुज्ञ नागरिक म्हणून काय वाटतं तुम्हाला, तरुण म्हणून काय वाटतं?
काय नाही, यंग जनरेशनचं काय नाही, म्हाताऱ्या कोताऱ्याच्या हातात सगळं आहे. यंग जनरेशनमध्ये काय नाही.
आता तुमच्या मंगळ मोहोळमध्ये तर सगळे तरुणच नेते.
कोण आहे ते?
आता उमेश पाटील आहेत, ते रमेश बारसकर आहेत, ते राजन पाटील हे दोन पोरं आहेत, ती सगळी तरुणच आहेत.
ते आहे तीच की, पण ज्याच्या त्याच्या विच- ज्याच्या ज्या ताकदीने ते ते करणार.
बरं.
हा. शेवटी लोकांनी कोणाला निवडायचं काय लोक विचार करतील.
लोक विचार करत असतील होय.
ओके.
काय वाटतंय विकास?
करते. मस्त. मी गणेश तुरे.
बरं.
मी लांबोडीमध्ये पूरग्रस्त.
पूरग्रस्त.
हो.
काय मिळालं का नाही? फडणवीसांनी काय लय घोषणा केल्या.
काय नाही. काही नाही.
दिवाळी गोड वीड झाली का नाही तुमची?
नाही नाही नाही, काहीच नाही. आतापर्यंत आम्हाला काहीच मिळणार नाही.
आता फडणवीसांनी भाषण केलं की तुमची दिवाळी गोड होणार म्हणून.
हो हो ना, त्यांनी केलं तर आपल्याला काही मिळणार नाही. ठीक आहे, ह्याचं उत्तर आम्ही त्याला देऊ. ज्यावेळेस आता इलेक्शन आहे त्यावेळेस आम्ही देऊ.
इलेक्शन मध्ये येणार उत्तर?
हो, द्या ना.
शंभर टक्के. नमस्ते.
नमस्कार.
काय ही मोहोळचा विकास झाला का नाही?
मोहोळचा विकास सध्या तर तुम्ही बघता खड्डे पडलेले आहेत नगर परिषद समोर.
बर.
विकास झालाय ना, तुम्ही ठरवा, दिसतंय तुम्ही एकदा दाखवा कॅमेरा, खड्डा पडलाय का आहे.
आता एक खड्डा बुजवायचा असेल तरी कुठला पक्ष आणायचा आता नगरपालिकेला?
नगरपालिकेला पक्ष जो चांगला आहे तोच पक्ष द्यायला लागेल निवडून.
आता सगळेच पक्ष म्हणतात आम्ही चांगलं जाईल.
नाही, आता सगळं म्हणते पक्ष बरोबर आहे तुमचं म्हणणं, पण जे सध्या स्थानिकचे आहे त्यांनाच द्यायला लागणार आहे.
मग स्थानिकचे म्हणजे कोण? सगळे स्थानिकचेच आहेत.
गेल्या वेळेस दिले त्यांनी काय केले, त्याच्यानंतर त्याच्याविरुद्ध दुसऱ्या माणसाला द्यायला लागेल ना निवडून.
गेल्या वेळेस कोणाला दिलं होतं निवडून तुम्ही इथं?
गेल्या वेळेस आहे ना गे दोन चार पाच नगर नगराध्यक्ष आले, त्यांच्या काळात काय विकास झालाय नाही जनतेलाही माहिती आहे आणि नागरिकांनाही माहिती आहे की काय विकास झाला आहे.
हा बर होय, विकास झालाय का नाही मोहोळचा?
मोहोळचा विकास दिसतोय का तुम्हाला? रस्त्यावर रस्त्यावर तर दिसतंय का विकास आहे का हे आहे?
बर हा
नगरसेवकांनी फक्त आपलं घर भरलंय,
बर बर
नगरसेवकांनी आपलं फक्त घर भरलंय.
हम्म
तुम्हाला कुठे विकास वाटतंय का? तुम्ही सांगा. तुम्ही आता हे रस्त्याचे एवढे पाणी केले, हा नाका तोंडात इथं व्यापारी सगळं नाका तोंडात ठसकून ठसकून मारायची गाय आली त्यांची, पण विकास नुसता कागदावर आहे.
आम्हाला तर धुळ दिसती सगळी आता. हम्म कागदावर आहे.
हा,
आता ही बदलायचं असेल चित्र तर कोण बरं वाटतंय तुम्हाला, कुठल्या गटाकडे द्यायला पाहिजे?
तसं काय सांगता येत नाही अजून कुणा कुणाकडे जाईल ते, पण आम्ही ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आम्ही ही मैदानात उतरणार आहोत, उतरणार स्वतंत्र.
हम्म हम्म उतरणार आहे स्वतंत्र. आता काय व्हायला पाहिजे मोहोळमध्ये? पहिल्यांदा पहिलं कुठलं काम व्हायला पाहिजे?
एक तर पहिलं काम हे मेन रस्त्याचं, हा स्टेशन रोड, आणि दुसरं जे सगळ्यात मोठे प्रश्न आहे गोरगरिबाच्या जनतेचा, आता सगळ्यात प्रश्न म्हणलं तर जिल्हा उपरुग्णालय नुसतं कागदावर आहे.
हे स्टेशन रोड हा हे व्हायला पाहिजे. हम्म बर
आतापर्यंत आमदार आले, खासदार आले, भूमिपूजन केलं, निस नुसतं भूमिपूजन कागदावरच आहे, प्रत्यक्षात काय नाही, नुसतं दाख दिखावा आहे.
हम्म राजू खरेने काय प्रयत्न केले होते?
काय काय नाही काय नाही, नुसतं एकदा येऊन गेले, परत काय काय काम नुसतं कागदावर आहे त्यांचं कागद.
कागदावर काम आहे. बरं, इथं अजून काय मंडळी आहेत? नमस्कार, काय नाव तुमचं?
तिकडे नाही ना, मला त्यातलं काही कळत नाही.
असंच आहे वळीनी. बरं, नाव तर सांगा, दुसरं काय सांगू नका.
भोसले.
बरं, ही मोहोळचा विकास झाला का एवढं फक्त सांगा.
विकास आता समोर बघता येईल, समोर उभारताय खड्डे बघा, धुरोळा बघा, लाईटी बघा, इकडे तर आता आरा बघा, त्यावरून विकास लक्षात येत नाही का?
हं. हम्म हं.
हे आम्हाला लाज वाटते ही सांगायला सुद्धा. आमच्या गावात शहराची काय अवस्था आहे.
हम्म
मोहोळ एक असं तालुक्याचं ठिकाण आहे ज्याच्याकडेला नदी आहे, हवे आहे, चार ठिकाणच्या मोठ्या सिटी जोडल्या जातात.
हम्म हम्म हम्म
अशा ठिकाणच्या शहराची ही अवस्था आहे, मग ग्रामीण भागाची काय असणार आहे? ज्याच्या मग शहरामध्ये प्रत्येक पुढारी, प्रत्येक मोठा नेता येत आहे. आजपर्यंत जेवढे नेते आले गेले सगळ्यांचे काम सगळ्यांनी बघितलेलं आहे.
हम्म
त्यामुळे आता सध्या नवीन चेहऱ्याची गरज आहे. कोणी येवो पण नवीन चेहरा येवो, त्याचं काम बघावं. जे परंपरा चालत आले आहेत माणसं, त्यापैकी कोणीचा काही उपयोग नाही. पिढ्यानपिढ्या सगळ्यांना आपला मुलगा झाला, परत नातू झाला, परतुंड सुद्धा आता उभारायला लागले, पण विकास कुठं आहे?
विकास कोणाचाही नाही, त्यामुळे नवीन चेहऱ्याची सध्या मोहोळला गरज आहे.
आता राज्यात जेवढं आहे तर नाही तर तेवढं पक्ष तुमच्या मोहोळमध्ये येतं. कुठला पक्ष एखादा वाटतोय का बरा बाबा?
सध्या कुठलाचही असं नाव घेता येत नाही. नवीन चेहरा, नवीन पक्ष कुठलाही असो, पण नवीन चेहरा आला, नवीन उमेद असते, नवीन शिकलेला असतो, त्याकडून काय तर शिकण्यासारखं असतं, त्याच्याकडे काय तर आधुनिकता असते, काय तर नवीन काय तर आणण्याची त्या परि- परिस्थिती असते. पण ही जुनी लोक सरल्याशिवाय नवीनवाल्यांना चान्स येत मिळत नाही.
नवीन माणूस पाहिजे.
नवीन माणूस पाहिजे.
ताई, इथं महिला नगराध्यक्ष पद सुटले, माहित आहे का तुम्हाला? महिला नेतृत्व करणार आहे यावेळेस काय वाटतंय?
माहिती आहे ना. माहिती आहे की मी काँग्रेसची शहर अध्यक्ष अंजली वस्त्रे.
काँग्रेसच्या शहराध्यक्ष आहे तुम्ही.
हा.
बर, मग काय काँग्रेस कुठं काय ह्यावेळेस?
हा, मी तर आत्ता सांगेन की मोहोळचा विकास करायचा असेल तर मोहोळच्या जनतेने काँग्रेसला पूर्णपणे अं, म्हणजे सपोर्ट करावा.
बर.
आणि काँग्रेसच एकमेव आता असा पक्ष राहिला आहे की जे फक्त स्वबळावर लढवू शकतोय आणि एकटाच आहे पक्ष ती.
बर.
बाकी तुम्ही सेनेमध्ये दोन अ, गट आहेत, राष्ट्रवादीमध्ये दोन गट आहेत, तसा काँग्रेस हा राष्ट्रीय पक्ष आहे. इथं कुठं तुम्हाला दोन गट दिसतात ती सांगा.
आता राष्ट्रीय पक्ष आहे तुमचा, पण कुठं आमदार बिमदार नाहीत आपल्याकडे, खासदार
खासदार प्रणितीताई शिंदे आहेत. पहिल्या पंतप्रधान महिला देशाच्या इंदिरा गांधी होत्या, हे का विसरताय राजे?
होते, आता कोण आहे का इथं?
होत्या म्हणजे आहेत, महिला होत्या ना पंतप्रधान.
आता इथं नगरपालिका नगरपालिकेत कसं होईल काय कामं झाली ती का मोहोळ मधली, काय समस्या आहे त्या, काय दिसतंय तुम्हाला?
मोहोळमध्ये आज तागायत ग्रामपंचायत असल्यापासून ते नगर परिषद झाली तरी ग्रामपंचायत असताना जरा मोहोळचं जरा थोडं बरं होतं, त्याच्यापेक्षा दयनीय अवस्था नगरपालिका आल्यावर मोहोळची झालेली आहे. मोहोळच्या प्रत्येक वार्डामध्ये, एकाही वार्डामध्ये रोड नाही आहेत, गटारी नाही आहेत, कुठं लाईटी नाही आहेत, कुठं काय लाईट सीट लाईटच्या सोयी कुठं नाही आहेत. आज आपण खेडेगाव बघितलं, पिनूर पिनूर जाऊन बघा तिकडं ती खेडेगाव असून कशी आहे ती. मोहोळला नगर परिषद असून शहर असून मोहोळची अवस्था अतिशय बिकट आहे.
सार्वजनिक शौचालय वगैरे आहेत का?
काही सुद्धा नाही, सार्वजनिक शौचालय नाही, शाळा कॉलेजेस नाही आहेत, कुठं एखादा M I D C area आहे तिथं काय म एज्युकेशनल झालेल्या व्यक्तीने तिथं काय करायचं म्हणलं, स्थानिक नेत्यांकडं लोकं गेली तर ते म त्यावेळेस त्या शिक्षणावाल्या वाट नोकरीच मागायला गेले तर ती स्थानिक नेते मंडळी त्यांच्याकडे लक्षसुद्धा देत नाहीत. आता यायला लागलेत सगळे बाहेर एक एक, पाच वर्षामध्ये कोणीसुद्धा नाही आलं.
निवडणुकीमुळे यायला लागले.
हां, निवडणुकीमुळे सगळे बाहेर यायला लागलेत आता. एवढे दिवस रस्ता कसा होता, लाईटी कशा आहेत त्या, गटरी कुणाच्या कशा आहेत त्या, कुणाचे काय प्रॉब्लेम असो, भांडण तंटे असो, कुठल्याही ह्याच्यामध्ये कुठल्याही जुन्या नेत्यांनी कुणीही लक्ष घातलेलं नाही.
होय,
आज तागायत घातलेलं नाही.
लक्ष लक्ष घातलं असलं असतं तर हे बघा धूळ, ही अशी धूळ रोडला दिसली नसती, माणसाच्या चेहऱ्यावर धूळ बसते.
एवढी धूळ आहे की त्यांच्या कॅमेऱ्यावर घाण चढली,
तुमच्या कॅमेऱ्यावर पण घाण चढलेली आहे.
चढलेली, पुसायला लागतोय परत.
त्यामुळे इथं परिवर्तनाची गरज आहे. इथली जी जनता आहे यावेळेस नक्कीच बदल करेल असं वाटतंय. त्यात
बदल करल म्हणजे आता इथं तुमच्या मोहोळमध्ये कसं झालंय, प्रत्येकजण स्वतंत्र लढायच्या भूमिकेत आहे, बरोबर आहे, आणि पक्षापक्षातच मत मतांतर आहेत, गटतट आहेत, रा पण शरद पवारांचा पवारांचा जर पक्ष घेतला तर त्यात दोन गट पडले आता, सगळ्या पक्षात असं असं झालं तर सत्तांतर करायचं म्हणजे कोणाला द्यायचं सत्ता?
सत्तांतर करण्यामध्ये प्रत्येक पक्षात दोन गट झाल्यामुळं सध्या काँग्रेस एकमेव असा पक्ष आहे ज्यामध्ये कुठलेही दोन गट नाहीत, गटातटाचा प्रश्न नाही. एकटा काँग्रेस हा पहिल्यापासून चालत आलेला पक्ष आहे, त्यामुळे सध्या काँग्रेस पूर्ण स्वबळाच्या तयारी तयारीत आहे. त्यामुळं काँग्रेसलाच मत द्यावं लोकांनी, कारण की काँग्रेस तिथल्या खासदार आहेत त्या लोकप्रिय खासदार प्रणितीताई शिंदे जे लोकप्रिय लोकप्रमुख असं नेतृत्व आहे.
त्यामुळे मीटिंग वगैरे घेतलेली दिसत नाही.
मिटिंगा काँग्रेसच्या झालेल्या आहेत, कालच काँग्रेसच्या मुलाखती झालेल्या आहेत. महाराष्ट्राचे प्रदेशचे आमचे काँग्रेसमधून बरेच एकूण सर्व जागावर आमचे सभा नगरसेवक इच्छुक असून नगर नगराध्यक्ष पदासाठी आमचे तीन उमेदवार इच्छुक आहेत.
काँग्रेसकडून कोण इच्छुक आहे तीन उमेदवार इच्छुक आहेत. बरं, साधा काय साधारण विकास व्हायला पाहिजे प्रामुख्याने मोहोळचा, ज्या महत्त्वाच्या पाच गोष्टी कुठली?
महत्त्वाच्या प्रमुख पाच गोष्टी, हा मोहोळचा मेन रोडचा रस्ता,
हा स्टेशन रोड ज्या रोडला आपण उभा,
हा त्या ही जी अवस्था बघितली, हे शहर टपऱ्याचे शहर आहे म्हणून इथं प्रसिद्ध आहे. इथे मोठे मोठे शॉपिंग सेंटर असतील, तर उद्योग आमच्या इथून जाणारा दोन तीन हायवे आमच्या इथं आहे, दोन तीन नद्या आहेत आमच्या मोहोळच्याकडून जातात. मोहोळ हे सेंटर आहे, या ठिकाणी त्या पद्धतीने उद्योग येणं गरजेचं आहे. ते उद्योग नाहीत, कुठली एम I D C इथे डेव्हलप झालेली नाही, शैक्षणिक शैक्षणिक बाबतीत कुठलं मोठं कॉलेज किंवा त्या पद्धतीची या ठिकाणी प्रगती झाली नाही. त्यामुळे यातली बाजारपेठ आहे ना, जी बाजारपेठ काही कमी झालेली आहे त्या बाजारपेठेचा विकास होणं गरजेचं आहे. त्यासाठी नगर परिषदेने लक्ष घालून ते बाजारपेठेचं मार्केट कसं वाढेल याच्याकडे ह्या दृष्टीनं पाऊल उचलणं गरजेचं आहे. कारण की इथली बाजारपेठ वाढली, उद्योग वाढला तर इथलं चलन फिरणार आहे.
काय महिलांच्या समस्या काय आहेत नगरपालिकेच्या अंतर्गत येणार?
नमस्कार, मी नंदा गोरे, सामाजिक कार्यकर्ता आहे. प्रथमतः तर तुम्हाला माहीत असेल की हे तालुक्याचं शहर आहे, पण तालुक्याच्या शहरामध्ये जरा तुम्ही कॅमेरा फिरून बघाल तर मेन रोडला खड्डे बघा पहिले. म्हणजे मेन रोडची जर अशी अवस्था आहे तर पूर्ण शहराची अवस्था कशी असेल हे तुम्ही यातनं घ्या. इथे लाईट नाही आहे, गटरींची सोय नाही आहे, ड्रेनेज वगैरे काढून ठेवलेले आहेत, तिथे कुठेही खड्डा, पाणी साचलेलं, गटरीचे पाणी अक्षरशः रस्त्यावर येत आहे, लाईटी नाही आहे, मग आणि उद्योगधंदे नाही आहेत इथे, कुठल्या एम I D सीचं पण व्यवस्थित नाही आहे.
प्रश्न कळाले, पण ही प्रश्नाला उत्तर कुठला पक्ष आहे?
उत्तर प- राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार गटाचा पक्ष आणि काँग्रेस,
यायला पाहिजे शरद पवार म्हणजे थोडक्यात महाविकास आघाडी असं वाटतं. ठीक आहे, अजून काय तरुण आपल्या सोबत आहेत. नमस्कार, काय कसं आहे तुमचं मोहोळ?
काय मोहोळची अवस्था सगळी राजन पाटलाने भकास करून टाकलेली आहे.
भकास केली,
काय ठेवलं नाही आमच्या मोहोळमध्ये राजन पाटलाने.
आता मालक म्हणायला लागली तुमचं मोहोळ.
कोण मालक?
त्यांनी मालक नाव सुद्धा चोरलेलं आहे. त्यांना दोन हा इतिहासमध्ये बघा, दोन हजार चौदाच्या आधी त्यांना मालक सुद्धा कोण म्हणत नव्हता. मालक मोहोळमध्ये एकच होतं, शहाजहान मालक होतं फक्त. मोहोळमध्ये मालक दुसरा कोण नव्हता.
मग हे नाव कुणाचं चोरले?
ते शहाजहान मालकाचं नाव सुद्धा चोरले त्यांनी.
बर.
त्यांना दोन हजार चौदाच्या आधी त्यांचा इतिहास बघा, त्यांना कोण मालक म्हणते का? कोण सुद्धा म्हणत नाही मालक.
बर. आता ते बीजेपी मध्ये गेलेत, कशामुळे गेले असं वाटतं?
ते त्यांच्या नक्षत्र घोटाळा आहे की त्यांचा, त्यामुळे गेले ते.
कसला घोटाळा?
नक्षत्राचा त्यांच्या वाईन्सचा घोटाळा आहे, त्यामुळे गेलेले आहेत ती.
बर.
हे उगाच लोकांना दाखवायचं आहे, कारण आहे ती.
बर.
बीजेपी मध्ये चालला नाराज आहे. तुम्हाला दोन तीन महिन्याआधी तुम्हाला मंत्रिपद दिलं, मंत्रिपदाचा दर्जा दिला आहे पक्षानं, आणि त्या पक्षावर नाराज होऊन तुम्ही जर जात असाल मग तुम्हाला अजून काय मुख्यमंत्रीपद देऊ दे काय घरात बसून? तुमचं ना आमदार ना पिमदार, तुमचे काय दान, तुम्हाला आमदार सुद्धा निवडून दिला नाही जनतेनं. आणि कसं तुम्हाला काय त्या पक्षावर तुम्ही नाराज आहो म्हणून जाता, तुमच्या तुमच्या स्वार्थासाठी तुमचा वैयक्तिक प्रश्न होता म्हणून तुम्ही गेला हो पक्ष सोडून.
बरं, आता ह्या मोहोळची जी अशी अवस्था आहे सगळी भकास, त्याला कारणीभूत कोण आहे?
याला कारणीभूत राजन पाटील आहे.
बर.
ही रोड जी आहे ही रमेश बारसकर दोन हजार सोळाला जेव्हा नगर परिषदचं इलेक्शन झालं त्यावेळेस मोहोळमध्ये पहिल्यांदा रमेश बारसकर साहेबांनी निवडून आल्यावर एका वर्षात रोड करून दिला होता दोन हजार सतरा साली. दोन हजार सतरा साली हे रोड करून दिला होता रमेश बारसकर साहेबांनी. त्यानंतर त्यांचं पदभार गेलं अडीच वर्षात. मग दोन हजार एकोणीस एकोणीसला यशवंत माने निवडून आले, राजन पाटलाचे आमदार होते हा, यशवंत माने निवडून आले. त्यानंतर त्यांना रोड दिसला नाही का, ती मोहोळ आली नाहीत कधी. त्यांनीच काम होतं का नव्हतं का?
आता तुम्ही आता तुम्ही यशवंत मानेला पाडलं ह्या सगळ्याचा राग म्हणून, पण आता जे निवडून आलेले राजू खरे त्यांचं काम कसं चाललंय काय?
राजू खरे साहेब आता सध्या त्यांची प्रकृती जरा, त्यांचं ऑपरेशन झाले, ते येतील बाहेर, त्यांनी बाहेर आल्यावर करतील. आणि ते काय सत्तेतले आमदार नाही, त्यांना असं सत्ता आहे आता. आता तर यांनी गेलेत भाजपमध्ये, त्यांची अडवणूक करणारच आहेत, त्यांना निधीच भेटू देणार नाहीत.
नगरपालिकेत कोणाची हवा आहे सध्या?
नगरपालिकेत फक्त रमेश बारसकर साहेबांची सत्ता येईल, दुसरं कोणाची सुद्धा येणार.
होय बरं, हे जे जे काय म्हणले त्याला सहमत आहे का नाही?
नाही, मी नाही बोलत. सहमत आहे.
कसं आहे बरं, आता एक तरुण म्हणून मला तुझ्याकडे ही राजकारणात सगळे जाऊ दे, मला तुझ्याकडून फक्त एक अपेक्षा आहे, तुमचं मोहोळ जेव्हा तुम्ही फिरता मोहोळच्या गल्ल्या बोळ्यानं तेव्हा काय वाटतं तुमचं मोहोळ कसं पाहिजे? असं काय वाटतं असली यायला ही रस्ता कसा आहे, धुळं सगळी तो नाका तोंडात जाते, रस्ता पाहिजे, काय वाटतंय कसं पाहिजे मोहोळ?
झाला पाहिजे, विकास झाला पाहिजे मोहोळ शहराचा. आणि गेल्या आता ग्रामपंचायत असल्यापासून मोहोळ शहराचा फक्त चाळीस वर्षात राजन पाटलापाशी सत्ता होती किंवा शिवसेनेपाशी असं, त्यांनी अजूनपर्यंत रस्ता केला नाही. परंतु रमेश बारसकर यांनी दोन हजार सोळाला प्रथम नगराध्यक्ष झाल्यानंतर स्वखर्चातून हा मोहोळ शहराचा मुख्य रस्ता त्यांनी स्वखर्चातून केला, स्वतः केलेला आहे त्यांनी.
म्हणजे रमेश बारसकरांनी कोणासोबत युती करायला पाहिजे काय वाटतंय?
युती नाही होणार. रमेश बारसकरची वनवे सत्ता मोहोळ शहरात येणार, नगराध्यक्ष सुद्धा जनतेतनं त्यांचाच होणार. अहो रमेश बारसकर साहेबाकडे सांगायला गोष्टी तर आहेत, मी महिला प्रशिक्षण केंद्र केलं, चार पाच टाक्या केल्या, तसं राजन पाटलाकडे चाळीस वर्षाचं काय तर आहे का सांगायला मोहोळमध्ये काय केले, काय केलंय मोहोळमध्ये सांगावं त्यांनी अशी एक गोष्ट की बाबा. तसं रमेश बारसकर साहेब सांगतील तर मी महिला प्रशिक्षण केंद्र स्वतःच्या पैशात केलं, आता चालूला ऐका, चालूला एस टी स्टँड मंजूर करून आणले, राजन पाटलाकडे काय सांगायला तसं?
रमेश बर.
नुसतं त्यांचा चाळीस वर्ष आमदार, काय त्यांनी सांगणार?
म्हणजे सांगायसारखं काय नाही. नमस्कार हो काका, नाव काय तुमचं?
काय आहे काय आहे?
थोडं अलीकडे या, रस्त्यात आहे.
सुधीर लांडगे.
बरं, आता ही अं, मोहोळचा काही विकास विकास झालेला दिसतोय का काय?
आम्ही आम्ही ग्रामीण चालू
आज नाही की मन शहराला येत असेल की कसं विकास झालाय का?
म्हणजे येतावी विकास झालाय, झालाय विकास झाला झालाय.
ग्रामीणचं सांगू नका, शहराचं.
मोहोळ मोहोळ शहराचा विकास झालाय.
बर,
दहा नंबर वाडाकडे जाणारा रोड उमेश पाटलांनी केलेला आहे.
उमेश पाटलांनी केलेलं आहे.
हां, एक नंबर काम केलेलं
बर बर. आता काय वाटतं तुम्हाला नगरपालिकेत कोणाची हवा आहे सध्या?
आहे. मशाल,
मशाल म्हणजे आपले शिवसेना, हे ह्यांची उद्धव बाळासाहेब ठाकरेंची.
शिवसेना, शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे,
मग आता त्यांचा कोण नेता इथं?
दीपक मेंबर,
दीपक मेंबर. बरं, आता इथं दीपक मेंबर का रमेश बारसकर, कुणाला जास्त चालतं शहरात?
मेंबर एक नंबर आणि बारसकर दोन नंबर चालेल.
एक नंबर आणि दोन नंबर चालेल.
हां हां, फायदा की
फाईट कशी होईल इथं? म्हणजे दोघात होईल का इतर पक्ष, काय कसं होईल?
भाजप बी आहे, पर भाजपला हे जरा लोक वैतागले ते.
वैतागली ती. आता तुमचं नेता तर इथलं भाजपमध्ये गेलं तर वैतागली ती म्हणताय.
हां, आणि आता काय नाही, लोक जरा बाय काय शेतकरी जरा नाराज आहे.
का बरं वैतागली ती भाजपला? शेतकऱ्यावर नाराज आहे. बरं, शेतकऱ्यावर नाराज असला तर विधानसभेला लोकसभेला निवडून दिलं असतं का त्यांना?
काय ते मत चोरी करून असे काय काय लोक म्हणते ते.
वाटतंय का तुम्हाला ईव्हीएम घोटाळा असेल?
शंभर शंभर एक घोटाळा असेल असं घोटाळा आहे का?
कसं काय?
लोकसभेला ह्यांची एकटी जागा आली त्या लगेच दोन महिने एवढा कसा फरक पडतोय, तीनशे दोनशे अडीचशे जागा कशा आल्या लगेच, असं लोकांचं म्हणणं येतं.
हां, बर. तुम्हाला काय वाटतं असेल?
असेल शंभर टक्के असं असं.
असं वाटतंय. ठीक आहे. अजून काय नागरिक आहेत? नमस्कार. नमस्कार.
मी राजकीय उपनगराध्यक्ष आहे नगरपालिकेचे उपनगराध्यक्ष आहे माझी मी, त्यामुळे माझी बाईट कशी चालेल तुम्हाला?
कुठले? नाही असं आता काय नाही ना, आता निवांत जाईल प्रशासकच आहे.
आता काय नाही, आता चार साडेचार वाजायला प्रशासक असल्यामुळे आम्ही निवांतच आहे.
मग आता फक्त तुमच्याकडे एकाच प्रश्नाची अपेक्षा आहे, विकास झालाय का शहराचा?
होय, शहराचा समोरच्या मेन रोडला जरी विकास सोडला किंवा हे कामं खराब झाल्यामुळे तर बाकी ठिकाणी शहराचा बऱ्यापैकी विकास झाला.
हम्म. काय काय झालंय?
माझ्या स्वतःच्या वार्डात जवळजवळ नव्वद टक्के रस्ते पूर्ण झाले.
किती नंबर वार्ड आहे तुमचा?
आठ नंबर बारा नंबर होता जुना वार्ड.
यावेळेस इच्छुक आहे का?
हो, इच्छुक आहे मी यावेळेस.
काय काय व्हायला पाहिजे मोहोळ शहरात सांग.
मोहोळ शहरात क्रीडा क्रीडा संकुल हे यशवंत त्यांनी मंजूर केलेलं आहे, ते जागेअभावी काम थांबलेलं आहे.
बर बर
आपली प्रशासकीय इमारत पस्तीस कोटीचं टेंडर निघालेलं आहे.
बर
पोलीस स्टेशनची इमारत आणि विश्रामगृहाची इमारत तात्यांच्या काळात पूर्ण झालेली आहे.
बर.
आपलं उपजिल्हा रुग्णालय मंजूर आहे, पण त्यांना सात एकरची जागा पाहिजे, ती जागा उपलब्ध करून देऊ शकली नाही प्रशासन अजून.
हम्म. हम्म.
त्यांचा मी त्याबद्दल त्यांचा म्हणजे खंत व्यक्त करतो की त्यांनी जागा उपलब्ध करून दिली पाहिजे.
हम्म.
हे महत्त्वाचे प्रश्न तर मार्गी लागलेत बऱ्यापैकी.
हम्म.
युवतीवरनं पाणी पुरवठा बी आमदार साहेब राजन पाटील आणि यशवंत तात्यांनी मंजूर केलेला आहे. त्याचं आज साठ टक्के काम युवतीवरून इथं पूर्ण झालेलं आहे. पाण्याच्या टाकीचं काम ऐंशी टक्के पूर्ण झालेलं आहे. फिल्टरचं काम चालू आहे. आणि हो, राजन पाटील आणि भाजप,
म्हणजे तुम्ही राजन पाटील गटाचे आहे, पण ह्या वेळेस आता राजन पाटील भाजपमध्ये आहेत, यशवंत तात्या भाजपमध्ये आहेत, म्हणजे तुम्ही पण आता भाजपमध्ये डायरेक्टली.
हो मी भाजपमध्येच आहे.
आता भाजपची इथं कशी रणनीती असणार आहे किंवा कोणासोबत युती करेल, काय कोण उमेदवार देईल, काय शक्यता वाटते?
आमच्या प्राथमिक माहितीनुसार किंवा अंदाजानुसार भाजप कोणासोबतही युती करणार नाही, भाजप स्वतंत्र लढेल.
बर बर
आमचे जिल्हाध्यक्ष शशिकांत चव्हाण यांनी तशी घोषणा केलेली आहे, त्यामुळे भाजप स्वतंत्र लढेल आणि नक्कीच भाजपला इथं यश मिळेल.
बर हम्म
जुनं भाजप नवीन भाजप मिळून चांगल्यापैकी यश मिळेल, यश मिळेल.
हम्म यश मिळेल. बर, तुम्हाला काय वाटतंय आजोबा?
मला काहीच बोलायचं नाही ह्याबद्दल.
बोलायचं नाही असं कसं?
बोला, आमचं काय आता गेलेच.
आता आपल्याला अधिकार दिलाय संविधानानं.
नाही नाही नाही, अधिकार दिला तर नाही, काही सांगायची प्रतिक्रिया द्यायची नाही आपल्याला. काय कारण आहे,
बरी काय काम तर झाली का मोहोळमध्ये? विकास विकास
मी इथं नसतो, बाहेर गावाला मी असतो. कवा तरी मी पाहुणा म्हणून इथं येतो.
इथला असून पाहुणा म्हणून येत आहे, कशा पाहिजे तसं?
मग काय येणार नाही काय काय, जिकडं जिकडं मुलगा तिकडं आपण, दुसरं कोण नाही.
असं आहे होय.
हां, त्याला काय
बर, काय वाटतंय कुठला पक्ष बरा आहे सगळ्यात?
त्याची चाचपणी आपण केली नाही, कारण तो आपला हे नाही, प्रांत नाही.
प्रांत नाही. तुम्ही शिक्षक म्हणून रिटायर आहे?
नाही, आम्ही मेकॅनिक आहे. बंद पडलेल्या गाड्या ढकलायचं काम आम्ही केलेलं आहे, चालू केलेलं आहे. त्याच्या हां, मेकॅनिक साईडला आम्ही सर्व्हिस केली.
मेकॅनिकल. कुठं केली?
सोलापूर.
सोलापूर होता शहरात. आता सोलापूर शहरात आहे तुम्ही राहायला.
हो हो.
बर, ठीक आहे. तर प्रातिनिधिक स्वरूपातला हा हा प्रातिनिधिक स्वरूपातला हा ग्राउंड रिपोर्ट सुरुवातीला आपण मोहोळ नगरपालिकेसाठी केलेला आहे. खरं तर अजून बरंच पुलाखालनं पाणी वाहून जाणार आहे, कारण अजून नगराध्यक्ष पदाचे जे काही उमेदवार आहेत ते ठरले नाहीत. वेगवेगळे पक्ष कशा कोणासोबत युत्या करतायत, आघाड्या करतायत, त्यावरती हे सगळं राजकीय गणित अवलंबून असणार आहे. मात्र काय बोलायचं आहे? होय, बोलू की. कोणाला बोलायचं आहे? नमस्कार.
जय सद्गुरू आहे ती
आमच्या इथे पंढरपूरला भारत नाना होती तशी दिसते ती,
भारत नानाचे काय शिक्षक कार्यकर्ते
होय का?
काय म्हणून देऊ द्या बाई.
आता बाईट काय, ही विकास झालाय का?
अहो, काय चाललंय ती मोहोळमध्ये सांगा ना तुम्ही.
मोहोळचा
ए ये भाऊ इकडं.
विकास विकास झालाय एवढं सांगायचं फक्त.
मोहोळचा विकास झालाय, भरपूर झालाय झालाय.
झालाय काय काय झालाय? ही तर मग झालं नाही म्हणले बाई.
नाही नाही झालाय की झाला कसा नाही हो.
तुमचे मित्रच आहेत ते.
जे बी नगरसेवक उभारले गेले, उभा राहिले होते त्यांचा भरपूर विकास झालाय.
<laughs>
तीन तीन चार चार हॉटेल वाढले ते.
बर, अजून काय काय वाढलं?
हां, भरपूर वाढले त्यांचं. जे नगरसेवक, जी जुने नगरसेवक होते त्यांचं भरपूर वाढलेलं
हे तुमचे मित्र आहेत ना, हे नाही झाला म्हणले मग
आहे. त्यांना माहीत नसेल, ते नसतेत गावातले.
असं आहे. तर काय काय व्हायला पाहिजे आता मला सांगा, तुमचं मोहोळ शहर कसं पाहिजे तुम्हाला, काय व्हायला पाहिजे इथं?
मोहोळ शहर एखाद्या खेड्यासारखं अनगरसारखं तर पाहिजे.
बर,
अनगर बघितलं का तुम्ही?
बैठ.
अनगरसारखं तर पाहिजे.
बर, हम्म काय आम्हाला इथं रस्त्याला काय चांगला दिसत नाही ज्या रस्त्याने आलो तर.
आहे का अनगरसारखं? आहे का? हां, मग हे दीड कोटीचा रस्ता आहे, प्रथम नगराध्यक्षाने केलेला रस्ता आहे.
बर, बारसकर साहेब.
बारसकर बारसकर त्यांनी केलेला रस्ता आहे.
हम्म हम्म बारसकरांचं कसं काम राहिलं हो?
काय नाही, एक शून्य काम आहे त्यांचं, काय सुद्धा उपयोग नाही त्यांचा.
हा. बर.
हां, आणि सत्तेच्या वाहत जातील सारखी त्यांनी.
म्हणजे कसं सत्य म्हणजे
हां, मग आता एकनाथ शिंदेकडे गेले म्हणजे सत्तेकडेच गेले ना, पक्ष बदलतात सारखे.
ते पक्ष बदलत असं म्हणायचं. पण आता सत्ता तिकडे जाव,
तुतारीकडे गेले ते आमदारकी या टायमाला.
ती सत्ता आहे तिकडे जायला पाहिजे असं वाटतंय त्यांना.
कसं जायला पाहिजे, सत्ता आहे जायला पाहिजे, पण विकास तर व्हायला पाहिजे ना गावाचा.
हम्म हम्म
विकासच नाही ना. सत्तेकडे जाऊन ह्यांचा विकास व्हायला लागला फक्त, का नाही व्हायला लागला?
बर बर.
ह्यांचाच विकास झाला की
मग आता हे तुमचे ते अनगरकर पण गेले की भाजपमध्ये,
ती त्यांच्या ह्यासाठी गेले असतील, ज्या त्या स्वार्थासाठी जाते ती नाही, विकास करायला जात नाही ती.
ते ती म्हणले आम्ही नाराज आहे पक्षावर म्हणून गेलो.
होई, ती त्यांच्या पक्षावर नाराज असल्यामुळे गेले म्हणते ती, पण गेले ती का नाही त्यांनाच माहीत आहे.
हम्म बर. तुम्हाला काय वाटतं कशा पाहिजे गेले असतील?
गेले असतील ते पक्षावर नाराज आहे ते म्हणून गेले. उमेश पाटलाला अध्यक्ष केलं म्हणून गेले म्हणते त्यांनी. हां,
उमेश पाटील आदेश करणं योग्य आहे का अयोग्य?
अयोग्य
योग्य काय?
योग्य काय? राजन पाटील पंचवीस ते तीस वर्षापासून राष्ट्रवादीत आहे ते.
हम्म
उमेश पाटलाला आणि आमदारकी या टायमाला उमेश पाटलानं ह्याचा तुतारीचा प्रचार केला आहे ना, त्यांना अध्यक्ष केलं म्हणजे चुकीचं झालं ना, जिल्हा अध्यक्ष करून.
हम्म. पण आता पण आता कुठं काय नीट राहिले, सगळे बिघडले की चाललं.
अहो बिघडले म्हणजे ह्यांनी तर नीट राहायला पाहिजे होतं ना, पक्ष यांचा चांगला होता ना.
हम्म.
अजितदादा अजितदादा स्वतःच म्हणतात ना आमच्या पक्ष.
आता भाजप पण चांगलं आहे, भाजपला काय झालं?
भाजप कोण वाईट आहे म्हणते, चांगलाच आहे म्हणते, वाईट कोण म्हणले? कोणताच पक्ष वाईट नाही हो, सगळेच पक्ष चांगले आहेत.
बरं, आता नगरपालिकेमध्ये सत्ता जर यायची असेल तर कोण बरं वाटतंय तुमच्या मोहोळ मधलं सांगा.
मोहोळमधला जुना एकही नगरसेवक नको आहे, का तर ह्यांना पैसे कसं खायचं ते चांगलं माहीत झालंय, अनुभव आहे ह्यांना.
बर. अनुभव आलाय. बर
त्याच्यामुळं बिगर काम करता पैसे खाणारी माणसं आहे ती.
बर.
तुम्हाला सांगतो, एक कोटीचं काम ही दहा लाखात करणारी, एवढं यांचं टॅलेंट आहे.
एक कोटीचं काम दहा लाखात,
एक कोटीचं काम दहा लाखात करते ती, एवढं भारी टॅलेंट आहे यांचं.
नव्वद लाख नव्वद लाख.
नव्वद लाख राहते ती. आता एक कोटी दहा लाखात करते मग नव्वद लाख कुठे जाते ती?
हम्म.
ह्या सी ओ आली सगळी झाली हो.
बर, ठीक आहे.
हां.
आता शेवट करूया खरं तर, दिवस मावळा वेळ झालेली आहे आणि मोहोळमधला हा विशेष करून आपला पहिला ग्राउंड रिपोर्ट आहे. मोहोळमध्ये अनेक इंटरेस्टिंग गोष्टी झालेल्या आहेत, कारण राजन पाटील, यशवंत माने जे काही माजी आमदार आहेत ते भाजपमध्ये गेलेले आहेत. विद्यमान आमदार इथले तुतारीकडून निवडून आलेले आहेत, मात्र त्यांची जवळीक जी असते ते अजित पवारांचे जे काही जिल्हाध्यक्ष आहेत उमेश पाटील यांच्यासोबत असते. दोन्ही शिवसेना या ठिकाणी सक्षम आहेत, स्ट्रॉंग आहेत. कशा पद्धतीतली राजकीय गणित होत आहेत, कुणाला उमेदवारी मिळते याच्यावर अनेक गणित अवलंबून असणार आहेत. गोपाळ माळेसोबत मी गणेश आयकोडे, एबी मराठी न्यूज, मोहोळ.